लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष mahadev jankar यांनी विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये काही जागा त्यांना हव्या होत्या, मात्र त्या जागा न मिळाल्याने जानकर हे भाजपपासून दुरावले. भाजपपासून दुरावलेल्या जानकर यांनी पाच मे या दिवशी congress नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांची दिल्लीत भेट घेतली. त्यामुळे जानकर हे काँग्रेसच्या जवळ जात असल्याचं दिसून येतंय. नेमका सध्या जानकर यांची चर्चा का रंगली आहे ते जाणून घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मागील वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी mahadev jankar यांनी अत्यंत नाट्यमयरित्या शेवटच्या टप्प्यात महायुतीमध्ये समाविष्ट होत परभणीतून लोकसभा निवडणूक लढवली होती. मात्र नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी महायुतीपासून अंतर ठेवलं. त्यानंतर आता त्यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती निमित्ताने Rahul Gandhi यांची भेट घेतल्याने ते पुन्हा राजकीय चर्चेमध्ये आलेत आणि राजकीय निर्णय ते कोणता तरी वेगळा घेतील अशा तयारीत असल्याचं सुद्धा संकेत मिळतात आणि याबाबतच आता चर्चांना उधाण आलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाकडून mahadev jankar यांना म्हाड्यातून उमेदवारी देण्याचे विधान केले होते. तशी त्या दोघांमध्ये चर्चा सुद्धा झाली होती. मात्र जानकर यांना परभणीतून उमेदवारी हवी होती. जानकर यांची पवारांशी सुरू असलेली चर्चा पाहून अजित पवार यांनी आपल्या कोट्यातील परभणीची जागा mahadev jankar यांना देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली होती. काँग्रेसवाले आम्हाला जवळ करत नव्हते, त्यांना वाटायचे की दगड उभा केला तरी तो निवडून आणू. काँग्रेसवाल्यांना मस्ती चढली होती. त्यांचे दोन टक्के मतदार फिरवून congress आणि शरद पवारांना हरवण्यासाठी आणि त्यांना सत्तेतून बाहेर काढण्यासाठीच आम्ही भाजप सोबत गेलो, असे प्रतिपादन राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक तसेच अध्यक्ष mahadev jankar यांनी एप्रिल महिन्यात केले होते. त्यानंतर mahadev jankar यांच्या सभेसाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिली सभा परभणीत घेतली होती. त्यावेळी नरेंद्र मोदी यांनी जानकर यांना उद्देशून दिल्लीत मी तुमची वाट पाहतोय असे म्हटले होते. मात्र परभणीमध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय उर्फ बंडू जाधव यांच्याकडून जानकर यांचा पराभव करण्यात आला. लोकसभेतील पराभवानंतर जानकर यांनी विधानसभेला महायुतीकडे विशेषतः भाजपकडे काही जागांची मागणी केली होती. मात्र भाजपने जानकर यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले. तेव्हापासूनच जानकर हे भाजपपासून दुरावले. भाजपपासून दुरावलेल्या mahadev jankar यांच्या पक्षाने विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवली होती.
त्यात गंगाटेकमधून रत्नाकर गुट्टे सोडता जानकर यांच्या पक्षाला दुसरी कोणतीही जागा मिळाली नाही. त्यामुळे mahadev jankar यांनी पुन्हा एकदा राष्ट्रीय समाज पक्षाची पुनर्बांधणी सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून mahadev jankar यांनी एकतीस मे रोजी नवी दिल्लीमध्ये रासपच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती सोहळा आयोजित केलाय. नवी दिल्लीतील ताल कटोरा स्टेडियम मध्ये होणाऱ्या अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती सोहळ्याचे निमंत्रण देण्यासाठी mahadev jankar यांनी congress नेते Rahul Gandhi यांची भेट घेतली. त्यानिमित्ताने जानकर यांनी Rahul Gandhi यांचा घोंगडी देऊन सत्कार केला. Rahul Gandhi यांच्या भेटीमुळे भाजपपासून दुरावलेले जानकर हे काँग्रेसच्या जवळ जात असल्याचं दिसून येतंय. दरम्यान आगामी काळात mahadev jankar खरंच काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीच्या बाजूने झुकतात की भाजप प्रणित एनडीएच्या सोबत थांबणं पसंत करतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. महायुतीचं सरकार असूनही आता वेगवेगळ्या दिशेने राजकारण वळण घेताना दिसून येतंय. मग राजकीय पक्षातील नेते मंडळी पक्षांतर करताना सुद्धा दिसून येत आहेत. त्यात आता नुकतंच घडलेलं म्हणजे जळगावचं जे प्रकरण होतं की महायुतीत आता गुलाबराव देवकर यांनी एंट्री केली आणि त्यामुळे महायुतीतील असलेलेच गुलाबराव पाटील हे त्यांना विरोध करतायत. त्यानंतर आता mahadev jankar हे आता त्यांनी एक निमंत्रण पत्रिका देण्यासाठी ते खरं तर Rahul Gandhi यांच्याकडे गेले. mahadev jankar यांनी त्यांच्या एक्स हँडलवर त्यांच्या भेटी Rahul Gandhi यांच्यासोबत घेतलेल्या भेटीचा फोटो अपलोड केलाय आणि त्यानंतर आता mahadev jankar हे काँग्रेसच्या जवळ जात आहेत असे संकेत सर्वांना मिळू लागलेत आणि यावरूनच खरं तर सर्वांनी चर्चांना ह्या उधाण आलंय की खरंच mahadev jankar हे आता congress सोबत जाणार आहेत का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. याबाबत तुमचं काय मत आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे, नक्की तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.